फ्रेंड, मी कढई तापायला ठेवले आणि कांदा आणि कढीपत्ता टाकलेला आहे. आज आपल्याला करायची आहे मटकीची भाजी. मटकी भाजून घेतलेली आहे आणि वाटण पण तयार करून घेतलेलं आहे. खोबरं, लसूण, अद्रकचा तुकडा, कोथिंबीर आणि टमॅटो आणि त्यालाच लागणारं साहित्य काळा मसाला, लाल मसाला, हळद आणि मीठ. आता आपला कांदा पूर्ण तळलेला आहे, बघून घ्या. आता आपण हे वाटण टाकून घेऊया. वाटण पूर्ण हलवून घेऊया. तिकडं मी गरम पाणी पण करायला ठेवले गरम भाजीत टाकण्यासाठी. मटकी अशी आहे का नाही भाजून एकदा करून बघा, खूप छान होते रस्सा त्याचा. मी ह्याच्यात ओलं खोबरं घेतलेलं आहे मटकीच्या भाजीला. दोन कांदे, दोन टमाटे, थोडंसं खोबरं आणि कोथिंबीर आणि आलं लसूण घेतलेलं आहे. हे सगळं एकत्र बारीक करून घेतलं. हे असा पूर्ण मसाला हलवून घ्यायचा. आता आपण हे हा काळा मसाला घरगुती आहे, हे थोडंसं लाल तिखट, मीठ आणि हळद टाकून घेऊया. ते पण पूर्ण हलवूया. तेल सुटायच्या आधी का टाकलं, कारण की मसाला पूर्ण भाजला जाईल ना. तुम्ही अशी माझी भाजी करून पहा, मटकी भाजून खूप छान होती. मटकी उकडून उकडून खाऊन कंटाळलेला असतो भाजीला, तर अशी भाजल्याच्या नंतर खूप वेगळी चव येते. बघा आपल्या वाटणला तेल सुटायला लागले. आपण पाणी पण गरम करायला ठेवलेलं आहे.
पाणी गरम टाकल्यामुळं पण चव पूर्ण छान येत असते, गार पाण्याने चव येत नाही भाजीला. भाजीला तेल सुटायला आलं, तर थोडंसं झाकणाला लागलेलं होतं, मी ते काढून टाकलं. तर मसाला छान भाजत आलाय. आता आपण मटकी टाकून घेऊया ह्याला. बघून घ्या, मसाला छान भाजलेला आहे आपला, कडेने तेल पण सुटलेलं आहे मसाल्याला. आता आपण हे पूर्ण मटकी टाकून घेऊया. भाजलेली आहे, आता पूर्ण एकजीव करूया. सुरुवातीला थोडंसं पाणी ओतून घेऊया आपण. अशी पण थोडीशी पाणी ओतून शिजवली ना मसाला मटकीची, थोडीशी झाकण ठेवूया आपण त्याच्यावर. पाण्याचा गॅस बंद करूया आता.
बघा आपल्या मटकीला कसं तेल सुटलेलं आहे मध्ये मध्ये. पण मटकी लागू नये म्हणून पाणी ओतलेलं आहे थोडंसं, कारण की मटकी पूर्ण तेला, मिठात, हळदीत मुरली पाहिजे ना थोडीशी. आता आपल्याला जेवढं लागतं तेवढं पाणी ओतून घेऊया. मी पातळच करणार आहे. थोडासा गॅस बारीक करून घेऊया. थोडंसं पाणी टाकून घेऊया अजून, कारण की शिजायला लागणार आहे मटकी. गरमच पाणी वापरायचं. आणि आपण झाकण ठेवून घेऊया. आता आपली भाजी उघडून पाहूया आपण. खूप छान खूप छान तर्री पण आलेली आहे भाजीला आपल्या. आता वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आपण. कोथिंबीर वाटणामध्ये टाकली होती, पण थोडीशी टाकायची. आता आपली भाजी होत आलेली आहे, पूर्ण उकळले छानपैकी. आता आपण गॅस बंद करूया. तुम्हाला दाखवते आपली भाजी कशी झाली. खूप पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही. भाकरीसोबत खायला पूर्ण छान लागते.